नमस्कार मित्रांनो, इझी लाईफ ऑफ अमरमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अशोक कामटे यांच्याविषयी माहिती थोडक्यात पाहणार आहोत. नाव अशोक कामटे, जन्म 23 फेब्रुवारी 1965, जन्म ठिकाण महाराष्ट्र. वडील मारुतीराव, पत्नी विनिता कामटे, अपत्य राहुल अर्जुन. मृत्यू 27 नोव्हेंबर 2008. धर्म हिंदू. शिक्षण 1985मध्ये सेंट झेवियर महाविद्यालयातून पदवी प्राप्त केली. पदव्युत्तर शिक्षण सेंट स्टीफन्स महाविद्यालयातून 1987 साली पूर्ण केले. पुरस्कार अशोक चक्र पुरस्कार. अशोक कामटे हे उच्च पोलीस अधिकारी होते. 26/11च्या हल्ल्यामध्ये अतिरेक्यांशी लढताना ते शहीद झालेले आहेत.